महाराष्ट्र आदिवासी काँग्रेस पक्षाच्या नाशिक जिल्हाध्यक्षपदी राम चौरे यांची निवड. मुंबई येथे झालेल्या पक्षाच्या बैठकीत नाशिक जिल्हाध्यक्षपदी राम चौरे यांची एकामताने निवड. मुंबई येथे बारा जानेवारी महाराष्ट्र आदिवासी काँग्रेस पक्षाच्या बळवंत गावित यांच्या अध्यक्षतेखाली नाशिक जिल्हा कार्यकारिणीची वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत नाशिक आदिवासी सेल जिल्हाध्यक्ष पदासाठी निवड प्रक्रिया पार पडली. पक्षाच्या सर्व सदस्यांच्या सहमतीने श्री राम चौरे यांची जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली. श्री राम चौरे यांनी आदिवासी समाजासाठी केलेले महत्त्वपूर्ण कार्य, पक्षाच्या कामांमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग आणि नेतृत्व गुणाच्या आधारे त्यांची निवड करण्यात आली. निवडणुकीनंतर त्यांनी सांगितले, आदिवासी समाजाच्या हक्कासाठी लढणे आणि पक्षाचे बळकटीकरण करणे हे माझे प्रथम उद्दिष्ट असेल. राम चौरे यांच्या नेतृत्वाखाली पक्षाची आगामी निवडणुकासाठी तयारी सुरू होणार असून त्यांच्याकडून आदिवासी समाजाच्या विकासासाठी नवीन योजना योजना राबवल्या जातील अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. ही निवड महाराष्ट्रातील आदिवासी काँग्रेस पक्षासाठी महत्त्वपूर्ण मानली जात असून समाजातील विविध घटकांमध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होणार आहे. Girna varta news साठी पुंजराम खांडवी, पुनत खोरे, कळवण.